ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
आर जे फाउंडेशनचे संस्थापक अध्यक्ष रोहन झा यांच्या वाढदिवसानिमित्त आज उल्हासनगर शहरात विविध सामाजिक कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलंय. यावेळी आर जे फाउंडेशनच्या सदस्यांकडून विद्यार्थ्यांना मोफत वह्या, मध्यवर्ती रुग्णालयात रुग्णांना फळं वाटप, गोरगरीब नागरिकांना चादर आणि अन्नधान्य वाटप करून हा वाढदिवस साजरा करण्यात आलाय. यावेळी मोठ्या संख्येने आर जे ग्रुपचे सदस्य उपस्थित होते.
आम्ही आर जे ग्रुपचे सदस्य आहोत आणि आम्ही सकाळपा सकाळपासून वाटपमध्ये लागलेलो आहे. आता आम्ही सेंट्रल हॉस्पिटलमध्ये आलो आहे. इथं फळं वगैरे वाटप केले आणि सकाळी आम्ही नऊ वाजता पण साधुबेला शाळेकडे गेलतो. तिथं आम्ही पुस्तक वह्या वगैरे वाटल्या आणि बॅग वगैरे वाटल्या. आज आमचा रोशन झा यांचा वाढदिवसानिमित्त आम्ही हे कार्यक्रम केलेला आहे. आता अजून पण पुढं आम्ही वाटप करणार आहे. राशन वगैरे ठेवलेलं आहे गाडीमध्ये, ते पण वाटप करणार आहे आम्ही गोरगरिबांना. आणि आता जेवढं पण झालं आहे आम्ही हे सगळी साहित्य आम्ही केलेले आहे, बॉटल वगैरे, बॅग, नोटबुक, आता राशन वगैरे वाटणार आहे, फल फ्रूट पण वाटलेले आहे. आम आणि रोशन झा यांना आम वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा.
ओके. अ, आज वीस ऑगस्ट आम्ही इथे सर्व जमलेत आर जे ग्रुप फाउंडेशनतर्फे. तर ग्रुपचे जे अध्यक्ष आहेत रोशन भाई झा यांचा वा आज वाढदिवस असल्या कारणाने आम्ही सकाळपासूनच विविध उपक्रम राबवलेले आहेत. जसे की सकाळी सर्वात अगोदर आम्ही गेलो आझादनगरला, तिथे शालेय शिक्षण साहित्य वाटप केले. त्याच्यानंतर साधुबेला शाळेत गेलो, तिथेही साहित्य शालेय साहित्य वाटप केलेलं आहे. त्यानंतर आम्ही इथे आलो म्हणजे सरकारी रुग्णालयात, मध्यवर्ती रुग्णालयात आलो आहे. रुग्णालयात येऊन आम्ही फळे वाटप केले. आता आणखी आम्हाला गाडीमध्ये राशन ठेवले, तर राशनही गोरगरीब व्यक्तींना वाटप करायचे. आणखी पण काही उपक्रम आहेत जे पोरं राबवत आहेत, जसे ब्लँकेट वगैरे, चादर वगैरे ते वाटत आहेत अजून पण.
Akash Sahane, Swanand media, Ulhasnagar.
Shri Sai Samarth Jyotishyalaya, astrologer and palmist Pandit T S Bhattar Guruji. अनेक राजकीय नेता, सिनी स्टार्स, उद्योगपति गुरुजी से परिहार लेके संतुष्ट है। हस्तरेखा, जन्म कुंडली, फोटो देखकर आपका जीवन का संपूर्ण भविष्य बताते हैं. मानसिक कष्ट, मानसिक चिंता, गृह दोष, विद्या, धन, गृह पीड़ा, राजनीतिक, शारीरिक पीड़ा, विवाह न होना, कोर्ट केस, प्रेम विवाह, लक्ष्मी जी की कृपा, संतान सुख, विदेशी यात्रा, व्यापार प्रगति, नौकरी, जमीन, घर खरीदी और भी अनेक समस्याओं को निवारण करते हैं. श्री साई समर्थ के पूजा के द्वारा गुरुजी सर्व समस्याओं को शत प्रतिशत संपूर्ण परिहार करते हैं. आपकी हर एक समस्याओं को गुप्त रखा जाएगा.
गुरुजी को आज ही आकर मिलिए. मिलने का समय सुबह दस बजे से रात आठ बजे तक. खायम पत्ता श्री साई समर्थ ज्योतिषालय, पंडित P S Bhattar Guruji, Ram Maruti road, Rajmata vada pav बाजू में, Thane west, Mumbai. Mobile number seven seven zero nine two eight two nine double six.
ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.